मी मनोहर शिंदे, गाव भादवड. मी माझ्या पपई पिकाची लागवड साधारणतः एक महिन्यापूर्वी केलेली आहे, परंतु पाहिजे तशा प्रकारची ग्रोथ नसल्यामुळे मी यूट्यूबवर विविध प्रकारच्या याची माहिती घेत होतो. त्याच्यात मला Privit 315 आणि जिओक्झॉलची माहिती मिळाली आणि त्यानंतर मी त्यांचे प्रतिनिधी विजय पाटील यांच्याशी संपर्क करून त्या दोघंही मागून घेतलं आणि एक 4 ते 5 दिवसापूर्वी मी याची ड्रिंचिंग केलेली आहे आणि फक्त 4-5 याच्यामुळेच आपल्याला या प्रकारचं ब्रँचेस आणि एकदम चांगल्या प्रकारची क्वालिटी झाडामध्ये दिसते. त्यानंतर मी सिलिकॉल याचेसुद्धा याच्यावर स्प्रे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पानाची जी साईज आहे ती पण वाढण्यामध्ये मदत झालेली आहे. धन्यवाद. आपण सुद्धा अशा प्रकारचं ते वापरावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
सॉईल आपलं जिओक्झॉलबद्दल काय सांगणार?
जिओक्झॉल ही एक सॉईल कंडिशनर म्हणून एक प्रॉडक्ट आहे. हे दिल्यामुळे अतिशय सुंदर अशा प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत आणि याच्यामध्ये कार्बनचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जमिनीची जी पोत आहे ती सुधारण्यास मदत होणार आहे. त्यानंतर 315मध्ये बऱ्याच प्रकारचे मॅग्नेटन हे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये झिंक आहे, बोरॉन आहे, मॅग्नीज आहे आणि यांचं प्रमाणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर सिलिकॉन हे कंपल्सरी याच्यामध्ये असल्यामुळे झाडाची जी काही ग्रोथ आणि क्वालिटी आहे ती सुधारण्यास खूप मदत होणार आहे.
तर आता आपण पुढचे ड्रिंचिंग कोणते कोणते करणार आहे?
पुढच्या ड्रिंचिंगला मी 60, 40 किंवा 10 30 30 जे आहे त्याची ड्रिंचिंग लगेच मी एक 3-4 दिवसात करणार आहे.
तर शेतकरी बंधूंना आपण काय सजेस्ट करणार?
हेच सांगणार आहे की आपण इथं जे प्रॉडक्ट वापरतोय मायक्रोन्यूटॉन वगैरे किंवा जे NPK वापरतोय त्याच्यापेक्षा मला याच्यामध्ये खूपच अंतर दिसलेलं आहे. म्हणून मी सगळ्यांना एक विनंती करेल की आपण सुद्धा एकदा याचा वापर करून याचा अनुभव घ्यावा.
सर धन्यवाद.
Thank you.